श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 मे. आजचे बोधवचन. अखंड असावे भगवंताचे स्मरण, तो दूर करील दुःखाचे कारण. श्रीराम. मानवी जीवन आरंभापासून ते अंतापर्यंत दुःखाने काठोकाठ भरले आहे. याचं अतिशय प्रत्ययकारी वर्णन श्री समर्थांनी दासबोधात तृतीय दशकात केले आहे. श्री समर्थ म्हणतात, जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर, चळेना ऐसा. जन्म सुखाचा विसर, जन्म चिंतेचा आगर, जन्म वासना विस्तार विस्तारला, जन्म विषयाची आवडी, जन्म दुराशेची बेडी, जन्म काळाची काकडी भक्षित आहे. जगातील प्रत्येकजण सुखासाठी प्रयत्नशील असतो. ते सुख मिळत नाही आणि प्रयत्न न करताही दुःख भरपूर प्रमाणात मिळते. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असे का होते? जीव स्वयं आनंदरूप आहे. जीव हा शिवाचा अंश आहे. शिव हाच सत्य आणि सुंदर आहे. परंतु जीवाला स्वस्वरूपाचा विसर पडतो. मायेच्या प्रभावामुळे तो भगवंतापासून वेगळा पडतो. या अज्ञानामुळे सुखरूप असूनही जीव सुखाचा शोध घेत घेत दुःखाचे काटे वेचत बसतो. माणसाचा जन्म वासनेत आहे आणि मृत्यूही वासनेतच आहे. त्याबरोबर प्रारब्ध भोगासाठीही जन्म आहे. मानव व मानवेतर जीवयोनीमध्येही प्रारब्ध कुणालाही चुकले नाही. सर्व योनीतील जीवांना ते भोगावेच लागते. इतर योनी आणि मानव यात एक मूलभूत फरक आहे.
नैसर्गिक प्रेरणेने इतर जीव जगत असतात. आहार, निद्रा, भय आणि मैथून या चारच प्रेरणा त्यांना असतात. माणसाची तारीफ वेगळी आहे. त्याला मीपणाची जाणीव आहे, काळाचं भान आहे आणि भगवंताची जिज्ञासा आहे. स्वतः ईश्वराचा शोध घेण्याची पात्रता ईश्वराने माणसाला दिली आहे. इतर जीव माया पार करू शकणार नाहीत, पण माया उल्लंघून माणूसच फक्त ईश्वराचा शोध घेऊ शकेल आणि भगवत रूप होऊ शकेल, अशी ईश्वराला खात्री आहे. कारण ईश्वराने माणसाला विचार करण्याची शक्ती प्रदान केली आहे आणि त्या दैवी विचारशक्तीला आचारात आणण्यासाठी देहासारखं एक परिपूर्ण साधन दिलं आहे. या साधनाचा सुयोग्य वापर करण्याचं स्वातंत्र्यही मानवाला दिलं आहे. पण बाल वॉशिंग्टन हातातील कुऱ्हाडीने काटेरी झुडपासह उपयोगी वृक्ष आणि फळाफुलांची झाडंही तोडत होता, तेव्हा पित्याने त्याला योग्य उपदेश करून कुऱ्हाडीचं महत्त्व पटवलं. त्याप्रमाणे वासनाधीन होऊन विषयांच्या अतिरिक्त हव्यासाने सोन्यासारखा देह वाया न घालवता ईश्वर प्राप्तीसाठी वेचावा, असा हितोपदेश संत करतात. विचार ही फार मोठी शक्ती आहे. ती स्वयंभू आहे, अदृश्य आहे, सामर्थ्यशाली आहे. जसा विचार तसा आचार आणि उच्चार. विचार सगळ्यांचंच मूळ आहे. अगदी ब्रह्मांडाचं सुद्धा मूळ विचारच आहे. एकोहम बहुस्याम प्रजायेय हा विचारच आहे. असं म्हणतात की first there was thought and then God. भगवंताचा जो विचार तो सत्यसंकल्प आणि तेच विश्वाचं आदिकारण आहे. जे ब्रह्मांडी तेच पिंडी या न्यायाने मानवी जीवनातही विचाराला प्राधान्य आहे. हा सत्यसंकल्प दृश्याने झाकला गेल्याने विकल्प उठतात. स्थूल देहाने हा सद्विचार झाकला गेला आहे. एकूण चार आवरणे, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण यांनी तो झाकला आहे. त्याचा शोध घेतला तर जीव शिवरूप होईल. देहाच्या साधनानेच ही चार आवरणे कशी दूर करायची हा उपदेश सद्गुरू करतात. कुणालाही सहज जमेल असा नामस्मरणाचा उपाय सद्गुरू सुचवतात. त्यांनी दिलेल्या नामाने साधकाचे काम होते. भगवंताच्या अखंड स्मरणाने भगवत रूप झाल्यावर दुःखाचं कारणही राहत नाही. सुख दुःख हे मनाचे खेळ आहेत. ते मनच उन्मन होते आणि ते परमानंदाचा अनुभव घेते. त्याला दैहिक सुखदुःखाचे भान असत नाही. देह प्रारब्धाने चालतो, पण जीव परमानंदात मग्न असतो. म्हणून अखंड असावे भगवंताचे स्मरण, तो दूर करील दुःखाचे कारण. देहच दुःख मूळ आहे. देहातीत अवस्थेत दुःख कोण भोगणार? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.